कसली शिवी दिली? घाणेरडी शिवी दिली.
शूटिंग घे, शूटिंग घे पुरी.
पाकिस्तानात ना आलात काय तुम्ही? पाकिस्तानात ना आला इथे आपल्या महाराष्ट्रात येऊन असल्या शिव्या, घाणेरड्या शिव्या घालायला आलात.
पाकिस्तान कुठे? आम्ही इथले, इथे राहतात, इथे राहतात.
इथल्या इथे म्हणून तुम्ही असल्या घाणेरड्या शिव्या देताय काय?
शिवे शिवे कशी दिली?
कसली शिवी दिली तिने? आपल्या बायकोला मुलांना द्यायला सांगा असल्या शिव्या घरी जावा आणि ते ऐकून घेणार.
पोलिसांना
कसल्या घाणेरड्या शिव्या देतात? आपण रॉंग साईडला गाडी लावली आणि शिव्या देतात घाणेरड्या.
आम्ही नाही नाही शकणार आम्ही, सरळ जातो आम्ही. त्या मुलींना पुढे झोपा होते त्या पाठी बसवलो.
अरे आपण बिपण काय
घरी जावा आणि बायको मुलांना घाला शिव्या असल्या.
घालतो घालतो.
ऐकून घेणार तुम्ही? दुसऱ्या माणसाने तुमच्या बायको मुलांना असल्या शिव्या घातल्या तर? उत्तर द्या प्रश्नाचं.
हा,
तुमच्या बायको मुलांना असल्या शिव्या घातल्या तर तुम्ही ऐकून घेणार काय? घेणार ऐकून? ना असल्या माणसानं सरळ केलं पाहिजे. कसला पैशाचा माज?
पैशाचा मागचा विषयच नाही.
पैशाचा माजात म्हणून असल्याशिवाय बाहेर पडतात माणसाच्या तोंडात.
हा मनीष, ह्याला बांदा पोलीस स्टेशनला हे कर, कॉल कर.
हॅलो, बांधामध्ये आहे.
तू कुठं?
शिवी पण द्यायला लाज वाटते, पण तुमच्या तोंडातनं बाहेर आल्या ते लक्षात ठेवा.
हो, पण तुम्हाला बोलूच शकत नाही हो तुम्हाला.
नाही बोलू शकत.
त्यांनी त्यांनाच गाडी घातल्या डायरेक्ट पहिली
कोण कोण बघू.
नाही हो, तर त्यांना
सांगता तुम्ही.
मला हात दाखवून गाय घातली त्या
कसं गाडी तुम्ही चालवताय,
डायरेक्ट गाय घातली आहे
माणसाने. थांबा,
कंप्लेंट करायचं. चल हा.
का साईड गाडी थांबलेली आहे ना.
तुमचे. आता माझ्या एका तुम्ही असल्या तर काय करत होत्यात? माझ्या जाग्यात तुम्ही तुमची बायको असली तर काय करणार होत्या?
तुमच्या बायकोला गाय घातली तर तुम्ही ऐकून घेणार?
बरोबर आहे, माका पटता तुमचा, पण कसा तुम्ही एकदम लाईट मारल्यामुळे आणि ही गाडी थांबलेली
लाईट मारून आम्ही तिथे थांबलेलो, आम्ही तिथे थांबलेलो.
इथे आम्ही थांबलो, इथे गाडी चालू केली आम्ही. समोर समोर बसलो ना हो तुमच्या गाडी थांबून आम्ही.
अरे हॅलो,
हा, समोर गाडी थांबून समोर आता इथून इथे सुटलो आणि तुम्ही गाडी घालायला सुरुवात केलं लगेच रॉंग साईडला आहात.
अपघात नाही झालेला.
आणि
एक गाडीवाला फोर व्हीलरला
मी गाडी घातली का तुमका?
मग त्या माणसाला तुम्ही सांगायला पाहिजे, तर तुम्ही उलट
गाडी घालतो.
नाही, तुम्ही मला विचारताय गाडी घातली, मी घातली म्हणून.
काय?
हा, आमची टू व्हीलर आहे, त्यांची फोर व्हीलर आहे.
मग तुम्हाला पटतंय त्या माणसाचं? तुम्हाला पटतं तुमच्या सोबतच्या माणसाने जे केलंय ते? सांगा मला फक्त. आज शिवजयंती आहे, खरं खरं सांगा, त्याने गाळी घातल्या, त्याची चूक की आमची चूक?
अपघात नाही झाला आहे, तो त्याला डोळ्यावर लाईट बसली म्हणून गाडी घालतो.
नाही, मी ऐकलं नाही गाडी घातली, मी गाडीत होतो.
कसली घाणेरड्या शिव्या घातल्या
आता काय तुम्ही बोलतो गाडी घातली ऐका ना तुम्ही.
नाही नाही, देवा शपथ ओ, गाडीच्या काचा बंद होता, गाडीच्या काचा बंद होता, मला ऐकायला नाही आलं.
किती देवा शपथ आहे, बांदेश्वर शपथ आहे सांगा, बांदेश्वर शपथ आहे तुमची, ह्या एक देवा शपथ सांगा.
या माणसाने.
कोणते बदलता तुम्ही?
कसं बदलणार?
या माणसाने एक नंबर घाणेरड्या शिव्या दिल्या या माणसाने.
कोणते शब्द बदलता? शब्द आता देव बघित तुमचा.
बदलण्याचा विषयच नाही हो.
शिवजयंती आज आहे, घेऊन माणूस फुल आहे, आई बहिणीवरसून घाणेरड्या शिव्या देतोय हा माणूस.
तुम्ही शब्द बोलता झाल्या सत्यानाश करून टाकी तुमचो. युट्यूबवर टाक डायरेक्ट व्हिडिओ येतो.
या माणसाचा व्हिडिओ एवढा व्हायरल करा, जिथे भेटेल तेव्हा तिथे याला थांबवा आणि विचारा कसल्या घाणेरड्या शिव्या देतोय हा माणूस.
नंबर, गाडी नंबर घे, गाडी नंबर घे.
आपले
हा बघा,
निलेश
शूटिंग करा.
हा याच्या गाडीचा नंबर आहे.
दिलीप नंबर.
त्याचा व्हिडिओ व्हायरल झालाच पाहिजे. एक नंबर घाणेरड्या शिव्या दिल्या त्या माणसाने आई बहिणीवरसून. आज शिवजयंतीच्या दिवशी त्या पण पाकिस्तानात आलाय हा माणूस असं वाटतंय.
अपघात काही झाला नाही, तो फक्त गाडी घालतोय, गाडी लाईट बसली म्हणून
आणि आता गप्प राहिलाय, चूक अंगड आली तेव्हा. तुम्ही सोबत आहात ना त्याच्या?
भांडण करीत गाडी घालतो डायरेक्ट.
तुम्हाला पटतंय का त्याचं बोलणं?
अरे ते हे चुकीचा व्हिडिओ तयार करतायत ते.
सांगा फक्त.
शिव्या देतो शिव्या.
ऐक ना, कुणाला काही शिव्या दिलेल्या नाहीत मी.
आता किती खोटा बोलताय तो बघ, किती खोटा बोलता शिवी,
कुणाला काय
हो, जाऊ दे आता.
किती खोटा बोलता बघ ह्यो.
नाही नाही, सांग सांग पोलिसांका येऊन थांब
किती खोटा बोलता बघ कसो तो.
ठीक आहे, जाऊ दे, जाऊ दे.
शिवी घालू नाही तू पहिली, शिवी घालू नाही तू पहिली.
थांब ना आणू, थांब
नाही नाही, साईडला येऊन बोलतोय मी.
थांब ना, पोलिसांका येऊन थांब ना, आमची मुलं आहोत, जाऊ नये.
जाऊनी पोलिसांक जाऊनी व्हाया काय उद्या.
हा हा
आज शिवजयंती दिवशी गाडी घेतो तुझी.
हा.
जीव बरडते बघ.
तू आता गाडी काय करू चांगले पोरांना आमच्या?
आम्ही रॉंग साईडने चालवतो पण
तसं विषय नाही असा.
सगळं लाईट आता मी
हे डबल डिपर
बघ कशी
लाईट येतात नाही माझ्याकडे
टाकून चालवतो.
रडतायत माझी मुलं बघा.
कशी लावली?
आणि या माणसाने गाडी थांबवून घाणेरड्या शिव्या दिलाय.
रॉंग साईड आम्ही
रॉंग साईडला गाडी आपण लावली, आम्ही सरळ हायवेने चालतोय आणि या माणसाने हात दाखवून घाणेरड्या शिव्या द्यायला सुरुवात केली.
नाही, गाडी थांबलेली आहे. थांबलेली पोरांना मारलं गाडी थांबलेली होती. तुमची पोरं इथे येते आतल्या तिथं काय करता होता तुम्ही?
हा,
चला
हा?
ते LED light upper डिपर
मी मान्य करतो.
मी लाईट का मी वेगळी लावलेली आहे बघा, बाहेरली लाईट लावलेली गाडी काका.
अजिबातच टाकत नव्हता समोर. हा.
आम्ही अप्पर डिपर चालू ठेवला विषय.
आम्ही बाहेर लावली.
जाऊ नये, चला.
पोरांका घ्या, रडण घ्या, तुमची पण पोरं आतमधली लक्षात ठेवा. पोरांची अशी म्हणजे हाल केल्यात ना बदलून सगळ्यांका.
हो, असं नाही, चला.
हे बघा, हे आता मान्य करतायत आपली चूक.
हे आहे जाफर.
युट्यूबवर टाका युट्यूब टोटल गाडी सकट कळलो.
सरळ हायवेला गाडी चालली आहे बघा. हो, हयसरच राहता तर माणसान माणूस घाणेरड्या शिव्या असले.
आणि गाडी नाही घातलं त्यांनी बाका तो लोक लोक तुम्ही किती असते त्यांची बाजू घेता, वास मारता.
मी ऐका
येऊन फुल आहे तो कळलो माणूस.
पोलिसांक बोलून की फोन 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 फोनला पोलिसांक बोलून की तो घेऊन फुला पोलिसांका फोन.
ठीक ते घेऊन ते काय गाडी चालाय नाही होते ना.
आम्ही गाडी बघून तोच तो होतो गाडी.
पोलिसांना फोन कर, पोलिसांका फोन कर.
आम्ही सांगतो ना पोलिसांक बोलून घेऊया.
पोलिसांका फोन केला?
मी सांगलं येतोच ते.
येतात मग, थांब सरच
का काय तुला सांग, तुला सांग नको.
थांब बाबू, तू कशाक रडता बाबडू?
रडा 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 नको. ए तू पण रडू नको गो बाय.
हे बघा, रात्रीचे किती वाजले आता?
मी उद्या तुमच्या तुमच्या घराकडे येऊन तुमका सांगते बरोबर. आता ऐकलेत ना तुम्ही? गावडी बिडी सगळं ओळखतात एक घेतले.
असं नाही.
आता काजू करू आलो तुम्ही तो सगळं
11:45चो टाइम झालेलो, 11:45चो. आणि हे माणसं गाडीत थांबून आमची आमची काय चूक नसताना घाणेरड्या शिव्या देतात.
आणि घेऊन फुल आहोत.
अजून शिवजयंतीचा दिवस संपाक पण नाही असा आणि असल्या शिव्या देतात.
बावडे भिया नको तू काय पोरगे आहे ते
हो मॅडम, तुम्ही माका पण घेत असाल, मी काय चुकी
घेऊन घेऊन सकाळी
तुम्ही काय
माझ्याकडून काय चूक होती
युट्यूबवर टाक उद्या.
बोलतात त्याच्यात रेकॉर्ड होता.
का ना कोण
तुमच्या माणसाची चूक हा ना, तुम्ही मान्य करतात ना?
तुम्ही मान्य करा चूक आता त्यांच्याकडून
आता चूक हा ना, मान्य करा.
मी मान्य केले ना, मी त्यांच्या माफी मागते मग
माफी मागतात पण त्या माणसाक शिक्षा होई,
त्या काय शिक्षा जाऊ होई.
असं.
त्या माणसाक शिक्षा होई.
भायल्यांका तुम्ही घेऊन नाही असे चढवतात.
आज आमका गाळी घातल्यान, आज आमका गाळी घातल्यान, उद्या दुसऱ्या माणसाक गाळी घालतलो. घरी जा, घराकडे जा आणि तुझ्या बायको मुलांना गाळी दे, काय घालूच्या होते बघ, ऐकान घेतली
उद्या तुमचे कोणतरी पाहुणे असले आणि गाडी घातल्यानंतर
ओ ओ मॅडम, माका तरी तुम्ही
काय.
युट्यूबवर उद्या बघ तुझा सबन लक्षात ठेव
मी उद्या हा व्हिडिओ टाकतले मी,
टाका पण माका
समजला ना?
कळव या माणसांका.
माका कशाक तुम्ही हे करता?
ह्या माणसाचा व्हिडिओ जय थंय व्हायरल जातलो.
येते मी उद्या येते, माझी मावशी पण येते आता खामुलांकडे, समजला?
असं नाही,
मामी पण येते, तुमका सांगते सगळ्यांना.
पण माका माझी काय चूक का?
उठे ते बघ नंबर गाडीचा बघून घ्या.
नंबर बघा, नंबर.
पण गाडी त्याच्या ना त्यांच्या नावावर नाही.
आणि ही गाडी जैसर भेटतली थैसर गाडी थांबया.
नसानी का कंप्लेंट करतले मी उद्या.
आणि ह्या माणसाक, ह्या माणसाक, ह्या माणसाक उतरून मारा जैसर गावतलो थैसर.
आता सोडतोय ना, उद्या पोलीस कंप्लेंट करतले मी याच्यावर.
असले आई बहिणीवरसून घाणेरड्या शिव्या घातल्या या माणसात.
आज शिवजयंती दिवशी
शिवजयंतीचा दिवस अजून संपाक नाही पण नाही, 11:45चो टाइम झालेलो असा.
चला चला, मी माफी मागतो.
त्या डोळ्यात लाईटी बसले घेताना मेल्या तुका लाईट नाही बसा.
बघा, निर्लज्ज माणूस, निर्लज्ज माणूस घेऊन फुल हा गाडी,
चोरो घेताना लाईटी बसाक ना,
घेऊन फुल हा गाडी. आणि आता बघ तोंड लपवून कसं पळाता तो.
चोरो घेताना लाईटी बसणार ना.
थांब ना, पोलीस येतात, थांब ना, थांब ना, पोलीस येऊ नये, थांब ना.
आता लाईटी बसले एलईडीचे
माझी काय चूक होती का? मी गाडी थांब
त्याच्या लाईटी कशा डोळ्यात बसले?
आणि हे बघा, ह्यांच्या सोबतचे माणूस आता चूक मान्य करतात आपली.
आता माका सांग याच्यात बसायले काय भाईले नाही गाडी एक
एक मिनिट जरा आता शांत
आमच्या पोरांका आता रात्रीच्या टायमाक रडवल्या तुम्ही बघा.
रातचे रडायला नाही तो 12च्या डोक्यावर बरोबर.
जरा तरी उलट बोलले का?
तुम्ही काय बोलांक नाही असात, पण ती चूक आता तुम्ही मान्य करूंक नाही होत्यात.
हा जरा ते काय कळले की झाला, चूक मान्य करतो मी. झाला, सोडून. लहान मुलांका आता रात्रीच्या टायमात घेऊन जा.
लाईट.